नंतर गेलं झालं पैसे आता गाडी आता आलेलं नाही काय येणार काय आता नाही गा गाळ्या चालू केली. आमचं पण आलेलं नाही. होय. एका घरात एकालाच कुणाला तर पाठवणार.
जायला पाचशे वीस दोन.
अरे मग गाडी दणकट आहे की राव ही.
होय.
दोन वर्ष झाले गाडीला.
होय.
चांगली वापरलाय सगळी गाडी.
एक हाती आहे ना, दोन आहेत माझ्या.
दोन आहेत काय?
हम्म, एक आहे ती प्युअर पेट्रोल आहे.
तुमचं गाव कुठलं?
मलकापूर.
तुमच्या भागात लय गाड्या आहेत हो या. परवा येताना बघितल्या, असल्याच गाड्या आहेत सगळ्या.
आमच्या भागात लई गाड्या म्हणजे वाढल्या. प्र सी एन जी पंप झाला ना चालू.
हम्म.
चोवीस तास म्हटल्यावर मग काय प्रॉब्लेम.
मग कुठलं बरं, पेट्रोल बरं पडते काय सी एन जी?
सी एन जी बरं पडतंय, पेट्रोल ना काय.
नाव ताकद लागते काय?
पेट्रोललाच तमाम ताकद, सी एन जीला पण तमाम. चालवणारा पाहिजे गाडी, गडीत असला पाहिजे चालवणारा. चालवण्यावर आहे आपल्या.
होय.